तुम्हाला कुठलंही व्यसन ओळखायचं असेल तर त्याच्यात तीन मेन मुद्दे असतात. मग ते ड्रिंकचं व्यसन असो, सिगरेटचं असो, मोबाईलचं असो, पॉर्नोग्राफीचं असो, कुठल्याही गोष्टीचं व्यसन असो, तर तीन गोष्ट आम्ही बघतो. सगळ्यात अगोदर गोष्ट म्हणजे त्याला आम्ही आमच्या भाषेत म्हणतो विड्रॉल. म्हणजे जर तुम्ही मोबाईल खेळतायत आणि मोबाईल खेळता खेळता तुमच्याकडून ते एकदम मोबाईल काढलं गेलं किंवा तुम्हाला असं म्हटलं गेलं की आता तुम्हाला काही दिवस मोबाईल नाही वापरायचं आहे, तर त्याच्यानंतरचा जो काळ असतो ते गोष्ट विड्रॉ केल्यावर, मोबाईल विड्रॉ केल्यावर तुम्ही एकदम चिंतित होऊन जाता, तुम्ही एकदम इरिटेटेड होऊन जाता, तुम्ही रिलॅक्स राहू शकत नाही, तुमचं मन परत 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 त्या गोष्टीकडेच केंद्रित होतं, तुम्हाला रात्री झोप लागत नाही, तुम्हाला दुसऱ्या गोष्टीमध्ये मन लागत नाही. तर विड्रॉल इफेक्ट याला आम्ही म्हणतो की जी गोष्ट तुम्हाला व्यसन झालंय, या केसमध्ये मोबाईल काढल्यावर तुम्हाला शांतपणे राहायला जमतच नाही, तुमची तडफड होऊन जाते, एका मासासारखे होऊन जाता तुम्ही ज्याला पाणीमधून काढलंय साध्या भाषेत. दुसरं क्रायटेरिया काय असतं, त्याला आम्ही म्हणतो टॉलरन्स. टॉलरन्सचा शब्द काय, चा अर्थ काय, तुम्ही भरपूर असे व्यसनी व्यक्ती बघितले असतील जे ड्रिंक करतात. ते ड्रिंक करणारे व्यक्ती जे व्यसनी असतात ना, ते काय सांगतात, अगोदर मी एक ग्लास घ्यायचो, त्याच्याने मला चढायची, मग त्याच्यानंतर 2 ग्लास लागायचे, त्याच्यानंतर मला एक बॉटल लागायची, त्याच्यानंतर मला 2 बॉटल लागतात. तर तुम्हाला तितकंच किक भेटण्यासाठी, तुम्हाला तितकंच चांगलं वाटण्यासाठी जास्तीत जास्तीत जास्ती ड्रिंक लागतं. तसंच तुम्हाला पहिले 15 मिनटं मोबाईल Instagram स्क्रोल केलं, चांगलं वाटायचं, तुम्ही ठेवून द्यायचे, मग तुम्हाला अर्धा तास लागतंय तर तुम्हाला चांगलं वाटतंय, मग तुम्हाला 1 तास लागतंय, मग तुम्हाला 2 तास लागतंय, मग तुम्हाला 3 तास जेव्हा तुम्ही मोबाईल करता तेव्हा तुम्हाला कुठेतरी वाटतं हां बाबा मी उपयुक्त प्रकारे किंवा योग्य वेळासाठी ते वापरलंय. तर तुमचं टॉलरन्स जे आहे ते हळूहळू हळूहळू हळू निर्माण होतं आणि तुम्हाला तितकंच आनंद भेटण्यासाठी, तितकंच संतुष्टी भेटण्यासाठी त्या गोष्टीतून जास्ती वेळ द्यायला लागतं. आणि तिसरी आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर तुमच्या डेली लाईफमध्ये कुठल्याही प्रकारचं अडथळं क्रिएट होत असेल मोबाईलमुळे, तर आपण म्हणतो की तुम्हाला व्यसन आहे.